नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर शहरातील विकास कामाचा आढावा घेण्यासाठी नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच आमदार श्रीजया चव्हाण व जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख पाहणी करण्यात आले असता अर्धापूर येथील तलावाची पाहणी करते वेळेस खासदार अशोकराव चव्हाण साहेब व इतर अर्धापूर शहराच्या विकासावर चर्चा करते वेळेस अर्धापूर नगरपंचायतचे नगराध्यक्ष, नगरसेवक, उपनगराध्यक्ष, मुख्याधिकारी या सर्वांशी चर्चा करते वेळेस आपण पाहू शकता या ठिकाणी मुख्याधिकारी फडसे सर व दळवी सर यांच्यासह चर्चा करते वेळेस अर्धापूर शहरातील कार्यकर्ते, नगरसेवक तसेच किशोरजी स्वामी, प्रवीणजी देशमुख, उपनगराध्यक्ष मुक्तेदर खान पठाण, नगरसेवक बाबुराव लंगडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती संजयजी देशमुख, नगरसेवक सरोदे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यासह अर्धापूर शहरातील इतरही विकासाबाबतीमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. आमदार श्रीजया चव्हाण यांनी सुद्धा विकास कामाचा आढावा घेतलेला आहे.
तलाव आणि गार्डन आहे, त्याच्या चारी बाजूला 12 मीटरचे इथं जसा रस्ता आहे तसा DP road आहे.
सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष प्रतिनिधी, मुख्याधिकारी, जिल्हाध्यक्ष या सर्वांच्या सह अर्धापूर शहरातील पत्रकार बांधव, प्रतिष्ठित नागरिकसुद्धा होते. यावर Bhagyashesh Wartaसह संवाद करताना आपण जाणून घेऊया खासदार यांचे मत. करोड रुपयाचा निधी येऊनही मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांचे हाल होत आहेत, या संदर्भामध्ये काय सांगाल?
नागरिकांचे हाल दूर करण्याकरताच करोडो रुपयाचा निधी या ठिकाणी पाठवलेला आहे. अर्धापूर शहरात एवढा कायापालट नांदेड जिल्ह्यातल्या कुठल्या शहरामध्ये झाला नसेल, एवढं सुंदर काम अर्धापूरमध्ये शासनाच्या निधीमधून आज होत आहे. गेल्या 3-4 वर्षापासून आपण पाहतोय की तळ्याचं मोठं काम या ठिकाणी होत आहे. लोकांचं जनजीवन सुखमय व्हावं, आरोग्य त्यांचं त्यांना उत्तम आरोग्य लाभावं आणि लोकांना फिरण्याकरता, मुलांना खेळण्याकरता आणि वयस्कर लोकांना सुद्धा चालण्याकरता चांगली जागा या ठिकाणी आज उपलब्ध होत आहे. त्यामुळे अर्धापूर चांगलंच होईल आणि जे काही पारंपरिक जुन्या पद्धतीच्या ज्या गोष्टी होत्या त्याच्यामुळे अधिक आपल्याला भर चांगल्या पद्धतीने कशी करता येईल हा आमचा प्रयत्न आहे.
अतिक्रमणामुळे विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणात अडथळे निर्माण होत आहेत, या संदर्भामध्ये काय सांगाल?
अतिक्रमण गावातलं काढलं पाहिजे याच मतात तुमचा मला रोग कळलेला आहे आणि मी तेच सांगतो आहे. अतिक्रमण ज्या ठिकाणी असेल ते अतिक्रमण गावातलं, मग ते इकडचं असो किंवा तिकडचं असो, अतिक्रमणाच्या विरुद्ध आम्ही आहोतच.
शहरामध्ये शौचालय जुने बांधले होते, पण आज त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नाही. यावर नुसता पैसा शासनाचा खर्च होतोय, पण त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष होतंय असं नागरिकांचं मत आहे.
काय नाही नाही, नागरिकांनी स्वच्छता ठेवली पाहिजे. हा, तुमचं बाय काय?